रामकृष्ण हरी, shri swami samarth. मित्रांनो, कुंभ राशीच्या जातकांनो, आज मी तुम्हाला अशी बातमी सांगणार आहे जी तुमच्या आयुष्याला कायमच बदलून टाकेल. अनंत चतुर्थीनंतर तुमच्या नावाची चर्चा संपूर्ण परिसरात होणार आहे. हो मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण परिसरात मिठाई वाटावी लागेल, कारण तुमच्या हातात येणार आहे दैवी वरदान. पण लक्षात ठेवा, ही गोष्ट तुम्ही कोणालाही सांगायची नाही, अगदी तुमच्या घरातल्या भावालाही नाही, कारण हे काही साधं सत्य नाही, हे आहे एक गुपित रहस्य. जवळच्या लोकांना जर हे कळलं तर ते तुमचा सर्वनाश करण्याचा प्रयत्न करू शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी चमत्कारापेक्षा कमी नाही. यात मी तुम्हाला अशी गोष्ट सांगणार आहे जी तुम्हाला रातोरात करोडपती बनवू शकते. पण व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये shri swami samarth नक्की लिहा, कारण जो भक्त मनापासून लिहील त्या भक्तांवर स्वामींच्या कृपाआशीर्वादांचा वर्षाव होईल. लक्षात ठेवा, अनंत चतुर्थीनंतर तुमच्या राशीवर अनंत भगवानाची विशेष कृपा होणार आहे. तुमचं भाग्य इतक्या वेगाने चमकणार आहे की सगळे लोक म्हणतील, हा तर रातोरात करोडपती झाला. हो मित्रांनो, अगदी शेवटची वेळ चालू आहे. जर तुम्ही अजूनही या चिन्हांकडे दुर्लक्ष केले तर आम्हाला हे देखील माहिती नाही की तुम्हाला पुन्हा कधी इतके मोठे संकेत मिळतील. म्हणूनच आज मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगत आहे मित्रांनो, तुमची कुंडली गेली अनेक वर्षे दुःखाने भरलेली होती, पण आता तुमची सर्व दुःखे दूर होणार आहेत. मित्रांनो, तुमच्या कुंडलीत मंगळ ग्रह आला आहे. तुमच्या कुंडलीत संधी निर्माण होईल, तर तुमचे जीवन खूप मोठे होईल. मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की हा योग तुमच्यासाठी तयार होत आहे. हा योग सत्तर वर्षातून एकदाच तयार होतो. याआधीही सत्तर वर्षापूर्वी हा योग तुमच्या कुंडलीत आला होता. तर मित्रांनो, कृपया हे समजून घ्या, सावधगिरी बाळगा. गेल्या काही वर्षात तुमच्या आयुष्यात झपाट्याने वाढ झाली आहे. तुला घाबरण्याची गरज नाही. आता तुम्हाला कशाचीही काळजी करण्याची गरज नाही. तुमच्या आयुष्यात जे काही संकट आले होते ते आता दूर होणार आहेत. मित्रांनो, आम्हाला माहिती आहे की तुम्ही चिंतेत आहात. गेल्या पाच वर्षापासून तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप त्रासलेले आहात. तुमच्यावर अनेक शत्रूंनी खूप वेळा तुम्हाला जादूटोणा करून फसवले आहे, पण तुम्ही कधीच कोणाच्या समोर रडला नाही. आतून मजबूत आहात, कारण तुमचे देव किंवा देवीचे आशीर्वाद हे देवी देवता स्वतः तुमचे रक्षण करत आहेत. त्यामुळे मित्रांनो, शत्रू इच्छा असूनही तुमचे काहीही नुकसान करू शकत नाही. परंतु मित्रांनो, आता शत्रूच्या या वाईट युक्तीचा आणि त्याच्या जादूचा परिणाम होणार आहे. तुमचे दैनंदिन जीवन आणि तुमचे दैवी जीवन खूप बदलणार आहे. म्हणूनच मित्रांनो, आता तुम्हाला या तीन गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील आणि म्हणूनच तुमच्या जीवनात गेल्या काही वर्षापासून खूप दुःख आहे. जेव्हा तुम्ही काही विचार करता तेव्हा ते नेहमी उलट होते. तुमच्या आणि मित्रांसोबत खूप वाईट गोष्टी घडतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप त्रस्त झाला आहात.
तुमच्या आयुष्यात अनेक दुःखे आले आहेत. मित्रांनो, तुमच्या आयुष्यात अशा अनेक घटना घडल्या आहेत ज्या तुम्हाला समजूही शकल्या नाहीत. तुम्हाला समजत नाहीत असं अटनात कसं घडलं, असं काही घडायला नको होतं. मित्रांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यावर अजिबात रागावू नका. मी आज तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या मिटवणार आहे. मित्रांनो, मला माहीत आहे की तुम्ही खूप प्रामाणिक आहात. तुमच्या आयुष्यात खूप दुःख आहे. तुम्ही खूप रडत आहात. होय, तुम्हाला कोणीही साथ देत नाही, कोणीही तुम्हाला स्वतःचे म्हणून स्वीकारत नाही. आज मी तुम्हाला या सर्व समस्यांचे समाधान सांगत आहे. तुमच्या आयुष्यात आता सर्व काही सुरळीत होईल. तुम्हाला जे मिळवायचे आहे ते तुला मिळेल. आता तुला दुःख लपवण्याची गरज नाही. मित्रांनो, तुझ्या सुखाची जबाबदारी आम्ही घेतो. तुमच्या ग्रहांमध्ये बदल झाला आहे. अनंत चतुर्थीनंतर तुम्हाला हा बदल तुमच्या डोळ्याने दिसेल. म्हणूनच मित्रांनो, हा कार्यक्रम चुकवू नका. हा व्हिडिओ खूप खास आहे, खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आम्ही तुम्हाला याहूनही मोठे सत्य सांगू. मित्रांनो, गेल्या पाच वर्षापासून ही व्यक्ती तुमची सर्वात मोठी शत्रू बनली आहे. तुमच्या आयुष्यात तुम्ही खूप वेळा यश मिळवले आहे. पुन्हा पुन्हा तू पडला आहेस आणि प्रत्येक वेळी मित्रांनो तू तुझ्या नशिबाला दोष दिला आहेस. प्रत्येक वेळी तुला वाटले आहे की माझे नशीब वाईट आहे, नशीब माझ्या बाजूने नाही आणि तू नेहमीच निराश झाला आहेस. तू नेहमीच पराभवाला सामोरं जावं लागलं आहे. याचं कारण तुमचं नशीब नाही की तुम्ही तुमच्या मेहनतीत कुठ कधीही कुठलीही कसर सोडली नाही. त्यामुळे नशिबाला दोष देणं थांबवा आणि या व्यक्तीशी तुमचे नाते तोडून टाका. तोच माणूस आहे जो तुम्हाला त्रास देतो. मित्रांनो, तुम्ही आयुष्यात आनंदी राहण्याचे कोणतेही कारण शोधू शकता. ही व्यक्ती तुमच्या आयुष्यात आहे, त्याला फक्त तुमच्या आयुष्यात दुःख निर्माण करायचे आहे, तुमच्या आयुष्यात विनाश कसा आणायचा आहे. म्हणून मित्रांनो, तुमच्या जवळच्या व्यक्तीपासून दूर राहणं खूप महत्त्वाचे आहे. आणि ही व्यक्ती दुसरी कोणीही नाही, तुमच्या आजूबाजूला कोणीतरी आहे. म्हणूनच मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितले होते की तुमच्या आजूबाजूला तुमचे कोणीही नाही, तुमच्या स्वतःचा भाऊही नाही, तरच तुम्ही हे सत्य ऐका. मित्रांनो, कधी कधी तुमच्या जवळचे लोक असतात, तुमच्या जीवाचे शत्रू आहेत आणि तुम्ही हे समजू शकत नाही. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला त्या व्यक्तीचे नाव उघडपणे सांगू, कारण आता तुम्ही खूप काही सहन केले आहे. आम्हाला वाटते तुम्ही आनंदी असावे. म्हणून मित्रांनो, सत्य ऐकण्यापूर्वी, त्या शत्रूचे नाव ऐकण्यापूर्वी या चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण आमचा एक उद्देश आहे की आम्ही तुमच्या जीवनातील दुःख दूर करू शकतो. आम्ही सर्व शत्रू मित्रांना दूर करू शकतो. आम्ही असेच सांगत राहू आयुष्यभर कटू सत्य. म्हणूनच सबस्क्राईब करताना कंजूस होऊ नका. मित्र मित्रा बघा, ती व्यक्ती दुसरी कोणी नाही, ती अशी व्यक्ती आहे जी रात्रंदिवस तुझ्यासोबत असते, कधी कधी तुझ्या घरीही येते. हो मित्रांनो, आहो तो माझा भाऊ आहे, तो माझ्या मामाचा मुलगा आहे, असा विचार अनेक वेळा तुमच्या मनात आला असेल की हा शत्रू कोण.
नातेवाईक माझे नातेवाईक नसावा ही माझी सदिच्छा आहे की तो माझ्याबद्दल चांगला विचार करेल, परंतु कधीकधी सर्वात मोठा शत्रू लपलेला असतो आणि हेच तुमच्या जीवनात घडते. मित्रांनो, तुमच्या आजूबाजूला राहणारा कोणत्याही तूळ राशीची व्यक्ती तुमचा सर्वात मोठा शत्रू आहे. मित्रांनो, तूळ राशीचा माणूस तुमच्या आयुष्यात खूप दुःख घेऊन येईल. ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात वारंवार संकटे आणत असते. पण मित्रांनो, तुम्ही तुमचे कर्तृत्व चांगलेच ठेवले आहे. कर्मदाता भगवान शनिदेव नेहमी त्या व्यक्तीला साथ देतात. मित्रांनो, कोणीतरी सत्य सांगितले आहे की जेव्हा देव देतो तेव्हा तो छप्पर फाडतो. आणि मित्रांनो, आता शनिदेव तुम्हाला तुमच्या कर्माचे फळ देणार आहेत. माणसाचे फक्त आणि फक्त चांगले कामच माणसाच्या बरोबरीने चालले आहे. गेली पाच वर्ष तुला काही मोठे यश मिळाले नाही, पण सर्वात चांगली गोष्ट म्हणजे तू कधी कोणाचा वाटा हिसकावून घेतला नाहीस. तुम्ही कधीही कोणाची फसवणूक केली नाही. कोणाशी खोटे बोलून तुम्ही कधीही कोणाचा मान हिसकावून घेतला नाही. हा तुमचा सर्वात मजबूत मुद्दा आहे. पण तरीही या जगाने तुमची खूप बदनामी केली आहे. ज्या लोकांवर अन्याय झाला आहे त्याची काळजी करण्याची गरज नाही. आता एक दिवस अशी घटना घडली पाहिजे की त्यांना त्यांच्या प्रत्येक शब्दाचा पश्चाताप होईल आणि मग ते तुमच्या पाया पडतील आणि मग ते तुमच्या पायाशी येतील, डोक्यावर हात मारून माफी मागतील आणि ती वेळ तुमची असेल. मित्रांनो, तोपर्यंत तुम्ही थांबा. मित्रांनो, मकर राशीची व्यक्ती तुमची सर्वात मोठी शत्रू आहे. आता तुम्ही बसून विचार करा की तुमच्या प्रियजनांमध्ये तूळ राशीतील कोण आहे. मित्रांनो, ती व्यक्ती तुमच्या आयुष्याच्या मागे लागली आहे. ती व्यक्ती तुम्हाला उद्ध्वस्त करू इच्छित आहे आणि त्या व्यक्तीला तुम्ही आयुष्यात आनंदी व्हावे असे वाटत नाही. तुमच्यासाठी आयुष्यात पुढे जाणे आहे, म्हणूनच तुमच्या राशीला फक्त या लोकांना टाळावे लागेल. या एका व्यक्तीची काळजी घ्या, नाहीतर तुमचे आयुष्य उद्ध्वस्त होईल. आणि त्याचवेळी देव तुम्हाला या अनंत चतुर्दशीनंतर तीन मोठी चिन्हे देणार आहेत की आता तुमच्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद होणार आहे. तुमच्या आयुष्यात संपत्तीचा पाऊस पडण्याची शक्यताही वाढलेली दिसते. भरपूर पैसे येतील मित्रांनो, एका ठिकाणाहून नाही तर वेगवेगळ्या ठिकाणाहून. आणि तुमच्या आयुष्यात इतका पैसा येण्याची शक्यता आहे ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. तुम्ही याचा विचार याचा कधी विचारही केला नसेल. आता जे काही तुमच्या हातात आहे आयुष्यात येणार आहे ते. पण मित्रांनो, तुम्हाला आमच्याकडून एक गोष्ट स्वीकारावी लागेल आणि ती म्हणजे तुमच्या यशाबद्दल हुशारकी मारू नका. तुमच्या आयुष्यात एखादी छोटीशी आनंदाची बातमीही आली तर थोडासा आनंदही तुमच्या आयुष्यात येईल येईल तो तुमच्या आयुष्यातला आनंद वाटून घेऊ नका. तो आनंद तुमच्या मनात ठेवा. आणि जर तुम्ही जगाला तुमच्या आनंदाबद्दल लोकांबद्दल सांगाल तो आनंद तुमच्या आयुष्यात कधीही टिकणार नाही. म्हणून ते तुम्हाला समजूतदारपणे आणि शांततेने समजून घ्यावं लागेल. तुमच्या दुःखाला कोणीही जबाबदार नाही. पुढची चूक जी तुम्ही पुन्हा पुन्हा कराल ती म्हणजे तुम्ही तुमच्या जीवनात जे काही महत्त्वाचे असेल ते सर्वांसोबत शेअर करू नका. पण जेव्हा तुम्ही लोकांना सांगायला आनंदाबद्दल सांगाल, मग जग वेगळे होईल आणि अधिक चिंतेत होईल की तो आनंदी कसा आहे, त्याच्या आयुष्यात हे काम कसे झाले आहे. आणि मग ते आपल्या कामात दोष शोधण्याचा प्रयत्न करतील. तुमचे काम आणि तुमचे आयुष्य खराब करण्याचा प्रयत्न करतील. ते नवीन समस्या निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत गोष्टी समजू शकणार नाहीत. तुम्हाला या गोष्टी आयुष्यात कधीच कळणार नाहीत. म्हणूनच अशा लोकांना वेळीच सोडणे फार महत्त्वाचे आहे. ज्यांना तुमची सर्वात जास्त काळजी असते असे लोक जे तुम्हाला जीवनात पुढे जाण्याची इच्छा ठेवत नाहीत. आता बरेच लोक आम्हाला मदतीसाठी विचारत आहेत, गुरुजी आपण चिन्ह कशी ओळखू? देव आपल्याला एक चिन्ह देत आहे हे कसे समजेल? हे चिन्ह चांगले आहे की वाईट आपल्याला कसे कळेल? अनेक प्रकारची चिन्ह आहेत. काहीतरी चांगले होणार आहे आपल्या जीवनात जरी असे घडले तरीही आपल्याला अनेक चिन्ह मिळतात आणि काहीतरी वाईट घडणार आहे तरीही आपल्याला अनेक चिन्ह मिळतात. तेव्हा त्या गोष्टी समजून घेतल्या जातात आणि इतकी मोठी चिन्ह आपल्याला लहान जीवनात सापडत नाही, कारण ही चिन्हे अगदी भिन्न प्रकारची असतात. बघा मित्रांनो, संपत्ती मिळण्याचे पहिले लक्षण म्हणजे तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेतरी गाय माता दिसेल. ही चिन्ह आपण एकदा पाहतो पण दिसत नाही. असे समजा की हे चिन्ह नाही, हे वरील व्यक्तीचे हावभाव आहे की काय आहे हे समजले नाही. परंतु मित्रांनो, तुम्हाला या गोष्टी समजून घ्याव्या लागतील. अनंत चतुर्थीनंतर तुम्हाला असा काही प्रकार दिसला तरीही संकेताला किरकोळ समजू नका. हे चिन्ह समजले म्हणजे भगवंताचा सरळ आशीर्वाद आहे. ते चिन्ह म्हणजे देवाची सर्व कृपा की देवाला तुमचे जीवन आनंदाने भरायचे आहे आणि देवाला तुमच्या सर्व दुःखांवर मात करायचे आहे. आणि जेव्हा तुम्हाला या गोष्टी समजतील तेव्हा तुम्हाला समजेल तुमचे आयुष्य कसे आहे. तुमचे आयुष्य आनंदाने भरलेले आहे. तुमच्या आयुष्यात पैसा खूप आहे. त्यामुळे गेल्या काही वर्षात तुमच्याकडे खूप काही आले आहे. पण अडचण अशी आहे की तुम्ही तुमच्याकडे असलेले पैसे थांबवले नाहीत. तुम्ही कमवलेला पैसा तुमच्या पाठीशी फार काळ उभा राहू शकला नाही. तो पैसा तुमच्यापासून एक प्रकारे दूर गेला आहे आणि त्यामुळे तुम्ही अस्वस्थ झाला आहात. यामुळे अडचणीही आल्या आहेत तुमच्या आयुष्यात. बेटा, आता तुझ्या आयुष्यात पैसाही येईल, आनंदही येईल आणि सर्व गोष्टी पूर्ण होतील ज्याचा तू स्वप्नातही विचार केला नव्हता आणि तो पैसा तुझ्या पाठीशी उभा राहील. पण तुम्हाला हे समजून घ्यायचे आहे की त्याबद्दल तुम्हाला कोणीही समजून द्यायचे नाही, कोणालाही हे समजून द्यायचे नाही. या गोष्टी जितक्या गुप्त ठेवता येतील तितक्या तितक्या गुप्त ठेवण्याचा प्रयत्न करा. तुमचा आनंद फक्त तुमच्या हातात आहे. जर तुम्ही तुमच्या मनाने दुःखी असाल तर तुम्ही कधीच आनंदी होऊ शकत नाही. तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगले होईल. त्यामुळे तुम्ही म्हणून छोट्या छोट्या गोष्टी उत्साहात साजरी करा करायला सुरुवात करा आणि मग आनंद घ्यायला सुरुवात करा. अशा प्रकारे जीवन आनंदी होते. पहा, मग तुम्हाला दिसेल की तुमच्या जीवनातील समस्या कशा आहेत, परिस्थिती कशी बदलते आणि तुमच्या सर्व युक्त्या कशा क्षणार्धात तुम्ही आनंदाकडे वळवता. कारण मित्रांनो, आम्हाला माहिती आहे की तुम्ही गेल्या काही वर्षापासून खूप मेहनत केली आहे, परंतु काही लोकांमुळे तुम्हाला यश मिळाले नाही आणि आता आम्ही तुम्हाला त्या लोकांची सत्यता सांगितली आहे. लोकांनी स्वतःला ओळखले आहे. आता तुम्ही वेळीच डोळे उघडा आणि या लोकांना आमच्यावर सोडा, तर तुमचे जीवन एक प्रकारे सुधरेल. कुंभ राशीच्या जातकांसाठी अनंत चतुर्दशी म्हणजेच अनंत चतुर्दशी विशेष दिवस असतो. या दिवशी अनंत भगवानाची पूजा आणि काही खास उपाय केल्यास तुमच्या जीवनात शांती, स्थैर्य आणि धनधान्याची वाढ होते असेच मानले जाते. कुंभ राशी म्हणजेच कुंभरास यासाठी अनंत चतुर्दशीचे खास उपाय. अनंत सूत्र धारण. अनंत चतुर्दशीला लाल किंवा केशरी धाग्याला चौदा गाठी मारून ओम अनंताय नमः म्हणत मनगटावर बांधा. यामुळे अडथळे कमी होतात व कार्यात स्थैर्य मिळते. दोन तांब्याच्या कलशात जल ठेवणे. कुंभ राशीवर शनीचा प्रभाव असल्याने तांबे व पाणी दोन्ही शुभ ठरतात. अनंत चतुर्दशीला कलशात पाणी ठेवून त्यावर नारळ ठेवून पूजन करा व नंतर ते पाणी तुलसीला द्या. श्री विष्णू सहस्त्रनाम जप. विष्णू सहस्त्रनामाचा पाठ किंवा कमीत कमी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यामुळे मानसिक ताण कमी होतो, आर्थिक स्थैर्य मिळते. अन्नदान व जलदान. कुंभ राशींसाठी अन्नदान विशेषतः गरिबांना गोड पदार्थ म्हणजेच शिरा, पुरणपोळी किंवा खीर वाटल्याने पुण्य मिळते. पाण्याचे दान केल्यास शनीचे दोष कमी होतात. पिंपळ वृक्ष पूजन. त्या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून चौदा प्रदक्षिणा घातल्यास पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. विशेष दान. चौदा वस्तूंचे दान. गहू, तांदूळ, दूध, तूप, साखर, फळे, वस्त्र, मोदक, लाडू, पंचपात्र, फूल, तांबे, मिठाई व धान्य करणे अत्यंत शुभ मानले जाते. हे उपाय केल्यास कुंभ राशीच्या व्यक्तींना मानसिक शांती, व्यवसाय, नोकरीत स्थैर्य, कौटुंबिक सौख्य, अपूर्ण कार्य सिद्ध होण्यास मदत मिळते. आम्ही आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तसेच मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.